तात्यासाहेब कोरे कॉलेज ऑफ फार्मसी येथे टेबल टेनिस आणि जलतरण स्पर्धा उत्साहात. SKS pharma sports व इंडियन फार्मास्युटिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने तात्यासाहेब कोरे कॉलेज ऑफ फार्मसी येथे टेबल टेनिस आणि जलतरण स्पर्धा उत्साहात पार पडली. SKS pharma sports अंतर्गत टेबल टेनिस व जलतरण स्पर्धा अतिशय उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने आयोजित करण्याचे हे 12वे वर्ष आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळातील पुणे व मुंबई विभागातून विविध महाविद्यालयातील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. टेबल टेनिससाठी मुली 10, मुले 18, एकूण 28 स्पर्धक, जलतरणमध्ये 100 मीटरसाठी 22 स्पर्धक आणि 200 मीटरसाठी 10 स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धेचे उद्घाटन श्री वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विलास करजिनी सर यांच्या हस्ते झाले. सदर स्पर्धेसाठी SKS pharma स्पोर्ट्सचे पदाधिकारी डॉक्टर वैशाली महाडिक, प्राचार्य, संतकृपा कॉलेज ऑफ फार्मसी, घोगाव, डॉक्टर निलेश चौगले, प्राचार्य, अशोकराव माने कॉलेज ऑफ फार्मसी, अंबप हे उपस्थित होते. स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे. जलतरण 100 मीटर प्रथम कुमार प्रणव मोहिते, संतकृपा कॉलेज ऑफ फार्मसी, घोगाव, सातारा. द्वितीय कुमार ओंकार खोत, अशोकराव माने इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, पेठवडगाव. जलतरण 200 मीटर प्रथम कुमार वैभव गोडसे, SD Patil institute of pharmacy, Islampur. द्वितीय कुमार तेजस लोहार, वासंतीदेवी पाटील इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, कोडोली. टेबल टेनिस मुली प्रथम कुमारी संस्कृती मसाळ, तात्यासाहेब कोरे कॉलेज ऑफ फार्मसी डिप्लोमा, वारणानगर. द्वितीय कुमारी गौरी भुरे, वुमेन्स कॉलेज ऑफ फार्मसी, पेठवडगाव. Table tennis मुले प्रथम कुमार वर्धन गटारे, भारतीय विद्यापीठ कॉलेज ऑफ फार्मसी, कोल्हापूर. द्वितीय कुमार साहिल मकामले, अण्णासाहेब डांगे कॉलेज ऑफ फार्मसी, आष्टा. सदर स्पर्धा यशस्वी होण्यासाठी श्री वारणा विभाग शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विलास करजिणे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर CM Jamkhandi, degree महाविद्यालयाचे प्राचार्य व IPA local branch कोल्हापूरचे अध्यक्ष डॉक्टर जॉन डिसुजा यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी स्पोर्ट्स कोऑर्डिनेटर श्री रवींद्र पाटील, प्राध्यापक वृंदा जाधव, अस्थेर गायकवाड, अपर्णा आचार्य, योगेश चंदनशिवे, विकास पाटील, कृष्णात पायमल, संताजी पाटील, पंडित नलवडे, अशोक कुंभार, प्रवीण भोसले, निखिल पाटील, संदीप पाटील व सर्व विद्यार्थ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक नुपूर कुलकर्णी यांनी केले. Police of India न्यूजसाठी वारणाहून श्री जगदीश शिर्के, कोल्हापूर प्रतिनिधी.